श्री चक्रपाणी प्रभु प्रतिष्ठान अंतरवाली सराटी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बंधूंनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अधिकारी जीवांच्या उद्धारासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना त्यांनी अनेक जीवांना दुःखातून मुक्त केलं. जो वंचित समाज आहे, शोषित समाज आहे, पीडित समाज आहे, बहुजन समाज आहे, त्या बहुजन समाजाचं दुःख अगदी निरपून काढलं. तसंच स्वामींनी खडकुलीला असताना एका साप चावलेल्या माळ्याला जिवंत केलं. गंगापूर तालुक्यामधलं खडकुलीपासून अगदी जवळ असलेलं आगर वडगाव नावाचं गाव आहे आणि त्या गावातल्या माळ्याला साप चावून त्याचा मृत्यू झाला होता. त्या माळ्याला साप चावला, त्यामध्ये सर्व मांत्रिकांनी विष उतरवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते विष काही उतरले गेलं नाही आणि सगळे त्या त्याची मुलं बाळं, त्याची पत्नी धाय मोकलून रडू लागली, ढसा ढसा रडू लागले. त्या गावातल्या प्रतिष्ठित माणसांनी सल्ला दिला की खडकुलीला जे पुरुष आहेत ते स्वतःला ईश्वर पुरुष म्हणून घेतात, त्यांच्याकडे याला घेऊन जा, त्यांच्यामध्ये सामर्थ्य असेल तर ते याला जिवंत करते. खरं तर त्या प्रतिष्ठित महाजनांनी जो सल्ला दिला तो अतिशय कुत्सितपणे दिला. त्यांना बघायचं होतं स्वामी खरोखर ईश्वर अवतार आहेत की नाहीत. खरं तर गुरु, राजा आणि ईश्वर यांची परीक्षा कधी घेऊ नये, परीक्षा कधी पाहू नये. परंतु त्या महाजनांनी सांगितल्याप्रमाणे त्या माळ्याच्या नातेवाईकांनी त्या माळ्याचा जो काही देह आहे ते देह खडकुलीला आणून त्या ठिकाणी ठेवला. त्याच वेळी नेमकं भटोबास आणि लखुदेवबा भिक्षेला जात होते. ते पाहून भटोबास म्हणतात, बघ लखुदेवबा, आमचे स्वामी या माळ्याला आता जिवंत कसं करतात ते, असं म्हणून ते भिक्षेला निघून गेले. थोड्याच वेळात औसा बाहेर आल्या आणि त्या औसाला पाहून त्या माळिणीने औसाला विनंती केली, अहो आई, माझ्या पतीचा मृत्यू झालाय, साप चावलाय, आता माझ्या पाठीमागं कुणीच नाहीये, लेकरा बाळाची पाठी आहे, आता मी काय करू, असं म्हणून ती रडू लागली. आपण स्वामींना विनंती करा ना, माझ्या नवऱ्याला जीवदान द्या ना, असं ती म्हणू लागली. आणि मग औसाला त्या ठिकाणी तिची कीव आली. औसाने तिला मायेचा प्रेमाचा आधार दिला. स्वामींकडे औसा आल्या आणि स्वामींना विनंती करीत म्हणाल्या, जीजी स्वामी जगन्नाथा, बापुडा माळी सर्पे खादला असे, त्या माळ्याचा सर्पदंशाने मृत्यू झालाय, बाबा आपण त्याला जिवंत करा ना. त्याची पत्नी खूप रडते, आक्रोश करते. स्वामींनी औसाच्या विनंतीचा स्वीकार केला आणि स्वामींनी औसाला वाटी आणायला सांगितली. चरण क्षालन केलं, चरणोदक तयार केलं आणि त्या माळ्याच्या तोंडावर, छातीवर, पाठीवर असं तीन ठिकाणी शिंपडायला सांगितलं. औसाने अगदी तसंच केलं. त्याच प्रकारे औसाने ते त्या माळ्याच्या तोंडावर, पाठीवर आणि छातीवर ते शिंपडलं चरणोदक. आणि काय आश्चर्य, तो माळी अगदी त्या ठिकाणी जिवंत झाला. टकमक पाहू लागला, टुळूटुळू पाहू लागला. सगळ्यांना आनंद झाला, त्या माळिणीला आनंद झाला, परंतु तो उठत नव्हता, चालू शकत नव्हता, उठून बसू शकत नव्हता. आणि मग परत औसा स्वामींकडे आले आणि विनंती केली, बाबा आपण त्या माळ्यापर्यंत चालावं, तिथपर्यंत आपण यावं, त्याला चालता येत नाही, तो उठू शकत नाहीये. स्वामी त्या माळ्यांपर्यंत त्या ठिकाणी आले, त्या माळ्याच्या जवळ आले, त्या माळ्याला कृपादृष्टीनं स्वामींनी पाहिलं आणि पाहताच तो तटकन त्या ठिकाणी उठला, स्वामींना दंडवत घातला, त्याच्या पत्नीनेही स्वामींना दंडवत घातला. अशा पद्धतीनं स्वामींनी त्या माळ्याला जिवंत केलं. हा हा म्हणता ही सगळी बातमी त्या परिसरामध्ये पोहोचली, त्या माळ्याच्या गावापर्यंत पोहोचले आणि त्या माळ्याचे नातेवाईक, त्या गावातले सगळे लोक त्या ठिकाणी खडकुलीला त्या माळ्याला पाहण्यासाठी आले. असे आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रत्येक जीवाला त्या ठिकाणी दुःखातून मुक्त करतात. त्या माळ्याच्या शेतामध्ये जेव्हा कधी नवीन पीक यायचं, ते तोडणीला आले असेल, कापणीला आले असेल, एखादी फळ असेल, भाजीपाला असेल, तेव्हा तो स्वामींच्या ठिकाणी यायचा. प्रथम ते स्वामींना ते फळ, तो भाजीपाला त्या ठिकाणी अर्पण करायचा आणि नंतरच ते बाजारामध्ये विक्रीला घेऊन जायचं.
अशा पद्धतीनं ही लीळा या ठिकाणी स्वामींनी माळ्याला त्या ठिकाणी त्या माळ्याचं रक्षण केलं, त्या माळ्याला जिवंत केलं. बंधूंनो, या चॅनलला सबस्क्राईब करून आपणही या आध्यात्मिक प्रवासाचे वाटेकरी व्हावं अशीच आपल्या सर्वांना विनंती राहील. दंडवत प्रणाम.